नमस्कार शेतकरी मित्रांनो, सरकारी योजना M H तेरा या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. महाराष्ट्र शासनाने राबवलेली कमालीची पीक विमा योजना राज्यातील हजारो शेतकऱ्यांसाठी खूप मदतगार ठरत आहे. या नवीन योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना केवळ एक रुपया प्रीमियम भरून संपूर्ण हंगामाचं पीक विमा संरक्षण मिळत आहे. उर्वरित जे काही रक्कम आहे ते स्वतः राज्य सरकार स्वतः देतं आणि या मदतीमुळे शेतकऱ्यांवरील आर्थिक भार हा खूप कमी होतो. या योजनेची सुरुवात तुम्हाला माहिती आहे का? हे दोन हजार तेवीसमध्ये सुरू झालं होतं. आतापर्यंत लाखो शेतकऱ्यांची याच्यामध्ये मदत झालेली आहे आणि लाखो शेतकऱ्यांनी याच्यामध्ये सहभाग नोंदवला होता आणि मदत घेत आहेत. सध्या विमा क्लेम प्रक्रियेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये भरपाईची थेट रक्कम जमा होत आहे. Direct benefit transfer D B टीद्वारे प्रणालीद्वारे हे पैसे पाठवले जात असल्यामुळं मधले जे काही कमिशन किंवा खाणारे जे लोक आहात ते त्यांच्या हाताला काही लागत नाही. डी बी टीच्या व्यवस्थामुळे हे पैसे डायरेक्ट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होतो आणि या डी बी टीमुळे भ्रष्टाचार रोखण्यामध्येही महत्त्वपूर्णाचा वाटा आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता भरपाईच्या रकमेची माहिती तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. पीक विमा नुकसानीची भरपाई देताना अनेक घटक विचारात घेतले जातात. प्रत्येक शेतकऱ्याला मिळणारी रक्कम त्याच्या पिकाच्या प्रकारावर, नुकसानीचे प्रमाण लागवडीप्रमाणे असतात. जसं लागवड किती प्रमाणात झालेली आहे, क्षेत्रफळ काय आहे आणि घेतलेल्या विमाच्या एकूण रकमेवर अवलंबून असते. विविध जिल्ह्यातून आलेल्या अहवालानुसार तेरा हजार रुपये प्रति शेतकरी याप्रमाणे भरपाई वितरित केले जात आहे. आता आपण भरपाईच्या रकमेची माहिती तुम्हाला सांगतो. पीक नुकसानीची भरपाई देताना अनेक घटक विचारात घेतले जातात. प्रत्येक शेतकऱ्याला मिळणारी जी रक्कम आहे त्यांच्या पिकाच्या प्रकारावर, नुकसानीचे प्रमाण, लागवडीखाली क्षेत्रफळ आणि घेतलेल्या विमाच्या एकूण रकमेवर अवलंबून असते. विविध वेगवेगळ्या जिल्ह्यातून आलेले अहवालानुसार सरासरी सुमारे तेरा हजार रुपये प्रति शेतकरी याप्रमाणे भरपाई वितरित केली जात आहे. वेगवेगळ्या पिकांसाठी ही रक्कम वेगवेगळी असू शकते. सोयाबीन पिकाच्या बाबतीत काही शेतकऱ्यांना प्रति हेक्टर बारा ते पंधरा हजार रुपये मिळाले आहेत. कापूस आणि भात या व्यावसायिक पिकाच्या नुकसानीची जी भरपाई आहे ती अधिक प्रमाणात दिसते. काही प्रकरणामध्ये एकूण मिळाली रक्कम पंचवीस हजारपर्यंत गेल्याचेही निदर्शनात आलेले आहे. आता शेतकरी मित्रांनो, तुम्हाला विमा मिळवण्यासाठी आवश्यक कागदपत्रे काय लागतात हे तुम्हाला मी थोडक्यात सांगणार आहे. योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांनी ठराविक कागदपत्रे तयार ठेवणं खूप गरजेचं आहे. सर्वप्रथम विमा नोंदणी करताना मिळालेली जी पावती आहे किंवा जे क्रमांक आहे हे तुम्हाला पावती किंवा जो क्रमांक आहे ते तुम्हाला जपून ठेवणं गरजेचं आहे. पावती ही पुढील सर्व व्यवहारांमध्ये आवश्यक ठरते, जसे की लागवड केलेल्या पिकांची संपूर्ण माहिती असलेले घोषणापत्र सादर करावे लागते, ज्यामध्ये पिकाचे नाव, क्षेत्रफळ आणि इतर तपशील असतात. तर शेतकरी मित्रांनो, अशी माहिती तुम्हाला कशी वाटली मला एकदा कमेंट करा आणि अशीच माहिती तुमच्या मोबाईलपर्यंत पोहोचवण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटू परत पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान.